बाई, शाळेत जायचा टाइम झालाय तरी पोरगी उठ नाही. बेडवरनं उठून खाटावर येऊन झोपली. परी, ए परी,
झोपू दे ना.
ए उठ की परी, अगं शाळेत जायचं नाही का? उठ बरं.
झोपू दे.
उठ बा, शाळेत जायचं असतं. उठ उठ उठ.
अगं मम्मी, आज सुट्टी आहे शाळेला.
आज सुट्टी? आज कशाची सुट्टी ग? आज शनिवार रविवार बी नाही.
अगं मम्मी, मास्तर आजारी आहेत म्हणून आम्हाला सुट्टी दिली.
उठ उठ, लय लागली नाटकं करायला. हा का शनिवार आहे का रविवार आहे? चल उठून शाळेत. लय आगाऊपणा लागली करायला. उठ, मला बसू दी. हा शाळेला सुट्टी आहे हे आहे, ते आहे म्हणून.
अगं मम्मी, खरंच आजारी मास्तर पडल्यात.
शाळेत जायचं नाही ना तुला तर मग अभ्यास करत बस.
अगं मम्मी, मास्तर आजारी आहेत म्हणून आम्हाला अभ्यास बिभ्यास काय दिला नाही.
बर बाई, शाळा बी नाही अभ्यास बी नाही, चांगलं आहे बया. जा जाऊन खेळ जा. आणि जरा वेळ या आंघोळी करायला, खेळत लगे तिकडच बसू नको.
अगं मम्मी, 5-10 मिनिटं खेळते आणि आंघोळ करायला येते.
A few moments later.
अगं परे, हा 2 तास झालं मला नादी लावायला लागली, आंघोळ करते आंघोळ करते. उठ चल. हे सागी ना बोटावर खेळवायला माणसाला.
A few moments later.
Pari, ए परी, परिबा.
मास्तर तुम्ही?
हो हो, मीच मीच मीच.
या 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 बसा. अहो तुम्ही तर आजारी होता हो ना?
मी आजारी होतो?
हा.
अहो मी आजारी नाही, तुमची पोरगी आजारी आहे असं मला माहिती आहे, म्हणून तर मी आलोय ना तुमच्या पोरीला बघायला.
तुम्हाला कोण म्हणलं की माझी पोरगी आजारी आहे म्हणून?
आणि तुम्हाला कोण म्हणलं मी आजारी आहे?
तुम्ही आजारी आहे परी म्हणली.
आणि तुमची पोरगी मला म्हणली की मी आजारी आहे.
परी इकडे बर तू.
काय? अहो मास्तर, तुम्ही केव्हा आला?
अगं परी, आत्ताच आलोय मी.
परी, मास्तर म्हणतात की तू आजारी, तू म्हणते की मास्तर आजारी.
काय?
नेमकं तुमच्या दोघांपैकी आजारी कोण आहे?
अगं मम्मी, मास्तर आणि मी बी कोणाच आजार नाही. आम्हाला शाळेत जायचा लय कंटाळा आलता म्हणून मी खोटं बोलली.
असं खोटं बोलतात का?
बघितलं परी किती खोटं बोलती. आणि परी ना शाळेत बी महाग बसती बघा आणि निस्ता धिंगाणा घालती.
का ग परी महाग जाऊन बसती? पुढं बसायचं म्हणजे हुशार होतं, अभ्यास लवकर कळतो.
अगं मम्मी, ती रिद्धी सिद्धी मला चिडवतात ना, ती माग बसतात, मला चिडवतात म्हणून मी माग मारायसाठी बसती.
मागच्या बेंचवर कशाला बसत असती ग? पुढं बसायचं म्हणजे फळ्यावरचा अभ्यास चांगला लक्षात बसतो. आणि ते चिडवतात ना, मग सरांना नाव सांगायचं, कशाला त्यांना मारायला माग बसायचंय? पुढं बसत जाऊ उद्यापासनं.
अहो परीची मम्मी, तिनं पाठीमागं बसून द्या हो, त्याचं काय नाही. पण मी शिकवल्याकडं तिचं लक्ष पाहिजे हो. तिला शाळेतलं काही सुद्धा येत नाही बघा. तिला आत्ता मी एक दोन विचारतो बघा येत आहे का, विचारू का?
विचारा बरं.
बर परी, तू एक दोन म्हणून दावर, तुला कुठपर्यंत येत आहे ती?
हे परे, मन बरं एक दोन बघू दे मला कुठवर येते तुला.
1, 2, 3, 4, 8, 20, 40, 50, 70, 80, 90.
बघितलं बघितलं किती येतंय पुरीला. मी सारखं म्हणत असतो की पुढं बसत जा, पुढं बसत जा, ऐकत नाही तुमची पोरगी.
परे उद्यापासनं पुढं बसायचं बघ, महाग बसली मास्तरनी जर सांगितलं मला की अभ्यास नाही केला नाही काय नाही म्हणून, तुला सांगते कसं असतंय ती.
परी ऐकलं का मम्मीच? आता इथून पुढं ना पुढं बसायचं काय. हा.
होय हो मास्तर, तुम्ही डोक्याला टोपी का घालता? तवा तवा यायला तवा टोपीच घातलेली असती.
अगं मम्मी, मास्तरच्या डोक्यासारखं विचार असतात, ती विचार कोणाला कळू नये म्हणून डोक्यावर टोपी ठेवतात.
बघितलं बघितलं, अशा आगाव निगाव बोलती बघा तुमची पोरगी. शाळेतलं काही विचारलं तर आलं का तिला? एक दोन मनाला लावलं तर आदलं मधलं सगळं खाऊन रिकामी झाली आणि डायरेक्ट कडेला जाऊन पोचली. असली आहे बघा. आणि हिला आता छोटासा प्रश्न विचारतो, आता बघा तुम्ही, साधा सोपाच विचारतो, लय मोठा बी नाही, लय अवघड बी नाही. परी मला सांग, आपल्या हाताला सुई टोचवली, हा हाताला सुई टोचवली तर रक्त बाहेर येतं, ते कशामुळे रक्त बाहेर येतं सांग बरं.
अहो सर, ती रक्त बाहेर येऊन बघतय, मला कुणी सुई टोचवली, मला कुणी सुई टोचवली.
बघितलं बघितलं, अशी पोरगी उत्तर देती. हिला एक विचारलं, हिचं उत्तर तिसरीकडेच असतंय. अजून मी जर इथं अजून थांबलो ना तर पागल होऊन जाईल. त्या पोरीला नीट समजावून सांगा शाळेत कसं शिकायचं असतं, काय उत्तर कशी द्यायची असते, मी काय विचारतोय. मी जातो ना तर पाग येड लागेल मला इथं.
परे, तुझ्या सरांच्या तक्रारी आहेत ना मास्तरच्या घरापर्यंत आल्या त्या. तू जर आगाऊपणा केला आणि इथून पुढे जर मास्तरची तक्रार घरापर्यंत आली, तुला बघतेच बघ कसं असतंय ती. एवढ्या वेळेस माफ करते तुला, चांगलं सडकूनच काढते बघ. चला आंघोळीला आता.